नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे लाडू. ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी बदाम घेतलेत, वजनीप्रमाणे 200 ग्राम. एक वाटी काजू घेतलेत, वजनीप्रमाणे 200 ग्राम. सूर्यफुलाच्या बिया घेतल्यात अर्धी वाटी, वजनीप्रमाणे 100 ग्राम. पिस्ताची इथे मी पिस्ता घेतला आहे पाव वाटी, वजनीप्रमाणे 50 ग्रॅम. भोपळ्याच्या बिया घेतल्यात अर्धी वाटी, वजनाप्रमाणे 100 ग्राम. कलिंगडच्या बिया घेतल्यात पाव वाटी, वजनेप्रमाणे 50 ग्रॅम. अंजीर घेतलं आहे एक वाटी, वजनीप्रमाणे 200 ग्राम. अक्रोड घेतलं आहे पाव वाटी, वजनीप्रमाणे 50 ग्रॅम. तूप घेतले एक वाटी, वजनीप्रमाणे 100 ग्रॅम. इथे मी मखाना घेतला आहे 2 वाट्या, वजनीप्रमाणे 50 ग्रॅम, कारण मखाना खूप हलका असतो वजनाला, म्हणून ते जास्त दिसत आहेत. खजूर घेतले तिथे मी 1.5 वाटी, वजनीप्रमाणे 400 ग्राम. येथे कढई गरम करायला ठेवूया. कढई हलकी गरम झाली, आता तूप घालूया. तूप हलकं गरम, तूप गरम झालेले आहे. आता मी बदाम फ्राय करून घेते. ड्रायफ्रूट भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर ड्रायफ्रूट जळू शकते. बदाम इथे भाजून झालेला आहे. 1 ते 1.5 मिनटं भाजायला लागलं आहे. आता मी बदाम प्लेटमध्ये काढून घेते. काजू भाजून घेऊया. काजू हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. जास्त ड्रायफ्रूट भाजायचं नाही, नाहीतर त्याची चव चेंज होते. बघू शकता काजूचा असा खरपूस कलर झालेला आहे. तर आपण आता काजू काढून घेऊया. भोपळ्याच्या बिया भाजायला घातल्यात, फुलाच्या बिया, कलिंगडच्या बिया, ह्या तिन्ही एकत्र भाजल्या तरी चालतील. जास्त भाजायच्या नाही, मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजायच्या आणि त्या काढून घ्यायच्या. अक्रोड आणि पिस्ता एकसाथ भाजून घेऊया. मखाना असा भाजून घेऊया, हलकासा कुरकुरीत होईपर्यंत.
मखाना चांगला असा मस्त भाजला आहे. ड्रायफ्रूट सर्व भाजून घेतले आहे. आता थंड करायला ठेवूया. खजूरच्या बिया अशा सर्व काढून घ्यायच्या आहेत आणि हलकंसं गरम करायचं आहे खजूर, मॉइश्चर कमी होईपर्यंत. आता मी काढून घेते. अंजीर थोडंसं परतून घेऊया. ड्रायफ्रूट इथे सर्व थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये घालून ग्राइंड करून घेऊया. पहिलं मी बदाम ग्राइंड करायला घेते. थोडा खजूर मी बदाममध्ये घालते ग्राइंड करण्यासाठी, कारण खजूर खूप चिकट असतो, तर तो नुसता लावला तर खूप मिक्सर अडकला जातो. म्हणून बदाम ड्रायफ्रूट आहे, काजू किंवा बदाम ह्याच्याबरोबर थोडं थोडं आपण खजूर ग्राइंड करून घेऊ. सर्व ड्रायफ्रूट ग्राइंड करून झाले आहे. मीडियम साईजमध्ये ग्राइंड करून घेतले. बघू शकता खजूर आणि अंजीर मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं. ग्राइंड करून घेताना मी बदामही ह्याच्यामध्ये घातलं होतं, कारण खजूर आणि अंजीर, खजूर खूप चिकट असतो म्हणून मी बदाम घातलं. ड्रायफ्रूटमध्ये अंजीर आणि खजूर मी मिक्स करून घेते. सर्व ड्रायफ्रूट मिक्स करून झालेलं आहे. आता आपण लाडू वळूया. बघू शकता लाडू बांधायला येत आहेत चांगले. हे बघा, असे लाडू बनवायचे आहेत. मीडियम साईज बनवा, जास्त मोठे जास्त छोटेही बनवू नका. बघू शकता इथे ड्रायफ्रूटचे लाडू सर्व बनवून घेतलेले आहेत. अशक्तपणा वाटत असल्यास 1 कप दूध आणि 1 लाडू सकाळी सकाळी खाल्ल्याने खूप फरक पडतो, अशक्तपणा कमी होतो. आणि हा तुम्ही बनवून बघा, हे लाडू तुम्ही बनवून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा.